भारत विकास संकल्प यात्रा कणकवली शहरातील पटवर्धन चौक येथे आली असता या योजना भारत सरकारच्या आहेत, मोदी सरकारच्या नाहीत. मोदी सरकारचे नाव हटवा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सुदीप कांबळे यांनी केली. यावेळी मोदी सरकारच्या योजना अजूनपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत. आमच्या खात्यात अजून पंधरा लाख रुपये जमा झाले नाहीत. जुना गॅस योजना बंद आहे, त्यामुळे या योजनेची माहिती देणारी ही विकासाची गाडी आम्ही पंक्चर केल्याशिवाय राहणार नाही असं कांबळे यांनी सांगितले.
आज कणकवली येथे कणकवली नगरपंचायतच्या वतीने भारत विकास संकल्प यात्रेचं इथं आयोजन केलं होतं आप्पा पटवर्धन चौकामध्ये. बंधूंनो, भारत सं भारत विकास संकल्प यात्रेमध्ये मोदी सरकार असा बॅनर लावून सरक सरकारच्या योजना नाही तर मोदींच्या योजना आहेत, मोदींनी राबवलेल्या योजना आहेत, हे भारतीय संविधानाचं उल्लंघन करणार आहे. आमचा आक्षेप मोदी सरकारच्या योजनाचा मोदी सरकार म्हणून प्रचार करणं याच्यावर आहे. आमचं असं म्हणणं आहे, जर तुम्ही भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या खिशातला पैसा जो कराच्या रूपात जातो आणि तो तुम्ही वेगवेगळ्या योजनांवर खर्च करत असाल तर भारत सरकारच्या योजना असंच असायला पाहिजे. आज आम्ही इथं विरोध केलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्ही इथं बंद पाडलेला आहे. बंधूंनो, ह्या सगळ्या ज्या शासकीय कल्याणकारी योजनेचे कार्यालय आहेत ते असं शंका येण्यासारखं आहे की त्या एकाच पक्षाचा प्रचार करतात की काय. हे त्यांनी जे मोदी सरकार असं जे लिहून या संकल्प यात्रेची जे प्रचार सुरू आहे तो ताबडतोब बंद केला पाहिजे. आणि भारताच्या आम्ही भारताचे लोक, भारताचे नागरिक, भारताच्या नागरिकांचा हा देश आहे, कुणी एका माणसाचा देश नाही आहे. या सरकारने प्रत्येक माणसाला पंधरा पंधरा लाख रुपये स्व अकाउंटमध्ये म्हणजे त्याच्या खात्यामध्ये टाकता टाकतो असं म्हटलेलं होतं, पण ती ते ते त्यांचं जे आजपर्यंत त्यांनी जो शब्द दिला होता तो पाळलेला नाही आहे. जो गोरगरिबांना त्यांनी जे गॅस वाटलेले होते, उज्ज्वला गॅस, ते गॅस जवळजवळ मोठ्या प्रमाणात हे गॅस उज्ज्वला गॅस आता बंद पडलेले आहेत. बाराशे रुपये मोजावे लागत आहेत या गॅससाठी. तसंच प्रत्येक नागरिक भारताच्या याच्यावर एक जवळजवळ सात ते आठ वर्षामध्ये एवढा खर्च झालेला आहे, एवढं कर्ज झालेलं आहे भारतावर की प्रत्येक नागरिकावर एक ते दीड लाख रुपये कर्ज बसेल एवढं कर्ज आहे. देश हा पूर्णपणे डबघाईला आलेला आहे, पण इकडे दाखवताना भारताचा विकास होतोय असं दाखव दाखवलं जात आहे, पण भारत पूर्णपणे कर्जबाजारी झालेला आहे. बंधूंनो, तुमचा विकास हा गोरगरिबांना, गोरगरिबांना विकासाच्या प्रक्रियेत तुमचे रस्ते, तुम्ही रस्ते चकचकीत करणे हा म्हणजे विकास नाही. विकास आहे की प्रत्येक माणसाला, गोरगरीब माणसाला विकासाच्या प्रक्रियेत आणणं हा विकास आहे. तुम्ही हा जर विकास गोरगरीब माणसांना क-, टाळून जर करत असाल आणि एका माणसाच्या नावाने जर करत असाल तर आमचा विकास आहे. आणि ही विकासाची गाडी तुमची पंक्चर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, तो आमचा अधिकार आहे.